नमस्कार मैत्रिणींनो, आज बनवणार आहोत झटपट कोबीची भाजी. कमी साहित्यात जास्तीत जास्त चव. कोबी आधीपासूनच कापून तयार आहे. चला तर पटकन रेसिपी सुरू करूया. गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवली, त्यात तीन टेबलस्पून तेल घालून घेतलं. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालून घेतली. मोहरी छान तडतडली की लसूण पाकळ्या घालून घेतल्या. पाच ते सहा लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. लसूण सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. कढीपत्त्याची पाने घातली, बारीक कट केलेल्या हिरव्या मिरच्या घातल्या. हिरव्या मिरच्या तीन घेतल्या होत्या. बारीक चिरलेला टोमॅटो घातला. टोमॅटो छान तेलात परतून घ्यायचा आहे. थोडेसे वाटाणे होते, वाटाणे घालून घेतले. थोडंसं मीठ घालून घेतलं. अर्धा चमचा हळद घालून घेतली. अर्धा चमचा जिरे पूड घालून घ्यायची आहे. अर्धा चमचा धनेपूड घालून घ्यायची आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आपण चिरून घेतलेला कोबी घालून घ्यायचा आहे. कोबी पाणी न घालता आपल्याला वाफेवर शिजून घ्यायचा आहे. छान असं मिक्स करायचं आहे. झाकण ठेवून सात ते आठ मिनिट भर कोबी शिजू द्यायचा आहे. पाणी अजिबात घालू नका. सात ते आठ मिनिटानंतर तुम्ही बघू शकता कोबी छान मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर मीठ वगैरे कमी वाटत असेल तर तुम्ही टाकून घ्या. मला कमी वाटते म्हणून मी टाकून घेतलेला आहे. एकदा मिक्स करून घ्यायचा आहे. झाकण ठेवून अजून एक ते दोन मिनिट भर कोबी आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायचा आहे. एक ते दोन मिनिटानंतर कोबी आपला शिजलेला आहे. अतिशय छान कोबी आपला शिजलेला आहे. तुम्हाला मी दाखवते. खूप जास्त कच्चाही नाही आणि खूप जास्त शिजलेलाही नाही. कोथिंबीर घालून घ्यायची. झाकण ठेवून गॅस बंद करून घ्यायचा. बघितल्याप्रमाणे साधी पण झणझणीत कोबी वाटाण्याची भाजी तयार. पोळी भाकरी सोबत छान लागते. व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वात महत्त्वाचं, हसत राहा.